नमस्कार मंडळी, कसे आहात? मी श्वेता gruhani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टॉप थर्टी किचन व कुकिंग tips. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. पहिली टिप आहे, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदळाच्या दीड पट पाणी घालावे आणि दोन शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा होतो, करपत नाही. कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब दहा पंधरा मिनिट ठेवा. मग एका चाळणीत पाच मिनिटे पनीर निथळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार झाले आहेत. कोबीची भाजी उरली असेल आणि परत ती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ती गॅसवर परतून घेऊन त्यात डाळीचं पीठ एक दोन चमचे घालून परतून घ्या आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून कणकेत हे सारण स्टफ करून कोबीचे स्टफ्ड पराठे बनवा, स्वादिष्ट लागतील. काही भाज्या उसळी आणि भात करताना तयार मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशा वेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी एक चमचाभर तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्यांना इडली पात्रातून पटापट निघतात, चिटकत नाहीत. जर तुम्ही कामाला जात असाल तर भाज्याचे वाटण, मसाला किंवा आलं लसूण मिरची कांद्याची पेस्ट आधीच बनवून ठेवा, जी दोन आठवडे टिकेल, जेणेकरून पटपट रोजच्या भाज्यामध्ये या पेस्ट वापरता येतील. अनेक वेळा कोफ्ता किंवा मंचुरियन बॉल्स वगैरे बनवताना ते मोकळे होतात. अशा वेळी तुम्ही जी काही भाजी वापरायची आहे ती किसून घ्या. ती किसल्यावर लगेच त्यात मसाले घालू नका, त्याऐवजी त्यात मीठ घालून पंधरा मिनिटे ठेवा. त्यानंतर भाज्यामध्ये पाणी येईल आणि जे पाणी आले असेल ते गाळून घ्या आणि त्यानंतर कोफ्ते बनवा. चपातीचे पीठ मळताना लक्षात ठेवा की तुम्ही पाणी आणि थोडं दूध मिसळून पीठ मळून घ्या. असे केल्याने चपाती कधीच कडक होणार नाही आणि कित्येक तास मऊ राहील. डाळ जास्त प्रमाणात शिजली असेल तर ते दुसऱ्या दिवशी पराठ्याच्या पिठात घालून मळा. पराठे अधिक चवदार व पौष्टिक होतील. डाळ किंवा तांदूळात कडुनिंब घालावे, यामुळे त्यात किडे किंवा अळ्या होणार नाहीत, जास्त दिवस चांगले राहतील. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यामध्ये थोडे मीठ आणि तेल टाकून एअरटाईट डब्यात घालून फ्रीजमध्ये तो डब्बा ठेवावे, जास्त काळ टिकेल. कमी तेलात पुऱ्या तळण्यासाठी तेलामध्ये थोडंसं मीठ टाकावे, यामुळे पुरी जास्त तेल शोषणार नाही. कमी तेलात जास्त पुऱ्या तळल्या जातील. तेलाच्या बॉटल खाली नेहमी त्याच्या तळाच्या आकाराचा प्लेट ठेवावे, यामुळे किचन स्लॅब तेलकट होणार नाही. दही जर घट्ट हवे असेल तर दही हे मातीच्या भांड्यात लावावे. मातीचे भांडे हे पाणी शोषून घेतात, त्यामुळे दही हे खूप घट्ट होते व खायलाही चवदार लागते. किचनमधील लाकडाचे सामान किंवा फर्निचर स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसाचा किंवा व्हिनेगरचा वापर करावा.
ज्वारीचे पीठ जास्त दिवस चे असेल त्या पिठाचे भाकरी करता येत नसतील तर त्यात पीठ मळताना पाणी गरम करून टाकावे. गरम पाण्याने पिठाला चिकन येते, भाकरी छान होतात, मोडत नाहीत. आल्याचा चहा करताना आलं हे शेवटी टाकावे, यामुळे चहा फाटत नाही, छान बनते. सुरुवातीला आलं टाकलं तर कधी कधी चहा हे फाटते. कीटकांना पिठापासून दूर ठेवायचं असेल तर मिठाचा वापर करा. जर एक किलो पीठ असेल तर त्यात अर्धा किंवा एक चमचा मीठ घालून मिक्स करा. मिठामुळे पीठ अधिक काळ फ्रेश राहते, शिवाय त्यात कीड किंवा अळ्या तयार होत नाहीत. तमालपत्रातील उग्र गंधामुळे पिठात कीड किंवा अळ्या तयार होणार नाही. आपण पीठ साठवताना त्यात दोन ते तीन तमालपत्रे ठेवू शकता, यामुळे पीठ दीर्घकाळ फ्रेश राहील. एका वाटीत मिठाचे पाणी घ्या व त्यात कांद्याची साल काढून त्याचे दोन भाग करून थोडा वेळ ठेवून द्या. नंतर कांदे चिरायला घ्या, यामुळे डोळे चुरचुरणार नाहीत. कांदे चिरण्या अगोदर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, थोड्या वेळाने ते चिरा. असे केल्यानेही डोळ्यातून पाणी येणार नाही, डोळे चुरचुरणार नाहीत. मीठ नैसर्गिक पद्धतीने कीटकांना मारण्यास मदत करते. दात आणि दाढदुखीचा समान सामना करण्यासाठी कोमट पाण्यात मीठ मिसळून गार्गल करा. दिवसभरात हे दोन तीन वेळा पुन्हा करा. लिंबाचा रस आल्याच्या रसात घालून सकाळी उठल्यावर प्यायला तर पित्ताच्या त्रासाने होणारी पोटदुखी अगदी लगेच थांबते आणि आराम मिळतो. आल्याचा रस काढून त्याचा हलका मसाज पोटावर केला तर पोटाचे दुखणे लगेच थांबते. आल्याचा रस जर लिंबाच्या रसासोबत घेतला तर त्याने सुद्धा पोटदुखी थांबते. कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळे पोट दुखणे बंद होईल. लिंबामध्ये आम्ली गुणधर्म असतात, तसेच हे गॅस मध्ये सुद्धा आराम देते. तर अशाच नवनवीन tips व tricks साठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हाला यामधील कुठली tips आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता, आवडला नसेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला डिसलाईकही करू शकता. आणि यामधील कुठली टिप तुम्ही अगोदरपासून यूज करता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपले मनापासून आभार.